पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. आनंदाचा शिधा योजना ही महाराष्ट्र सरकारनं राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना फूड किट देण्यासाठी सुरू केलेली योजना आहे. आनंदाचा शिधा नावाच्या फूड किटमध्ये प्रत्येकी एक किलो खाद्यतेल, रवा, चणा डाळ आणि साखर शंभर रुपये किमतीत असते. ही योजना दोन हजार बावीसमध्ये दिवाळी दरम्यान सुरू झाली होती आणि ती सध्याही सुरू आहे. दोन हजार तेवीसमध्ये गुढीपाडवा, आंबेडकर जयंती, गणेशोत्सव आणि दिवाळीच्या निमित्तानं गरजूंचा संघर्ष कमी करणं आणि त्यांचं जीवनमान सुधारणं हे या योजनेचं उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन प्रवरा बँकेचे संचालक माधवराव गायकवाड यांनी केलंय. गुढीपाडवा, आंबेडकर जयंती, गणेशोत्सव आणि दिवाळीच्या निमित्तानं गरजूंचा संघर्ष कमी करणं आणि त्यांचं जीवनमान सुधारणं हे या योजनेचं उद्दिष्ट असल्याचं प्रवरा बँकेचे संचालक माधवराव गायकवाड यांनी सांगितलं. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील विविध विकास कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी अंतर्गत आनंदाचा शिधा वाटप सुरू केला गेलाय. राज्यातील एक पूर्णांक सहा कोटी पात्र शिधापत्रिका धारकांना तसेच अंत्योदय योजनेच्या लाभार्थ्यांना सवलतीच्या दरामध्ये आवश्यक अन्नपदार्थ पुरवले जातात. तसेच गणेशोत्सव आणि दिवाळीच्या आधी वर्षातून दोनदा फूड किटचा लाभ घेता येतो. ही योजना समाजातील गरीब आणि असुरक्षित घटकांसाठी अन्न सुरक्षा तसेच पोषण सुनिश्चित करण्यास मदत करते. आश्वी बुद्रुक गावातील बाराशे रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा मिळणार आहे. फक्त शंभर रुपयात चार वस्तू मिळणार आहेत. त्यात चणाडाळ एक किलो, सोयाबीन तेल एक लिटर, साखर एक किलो, रवा एक किलो या चार वस्तू असणार आहेत.
आज रोजी आनंदाचा शिधा आश्वी बुद्रुक सोसायटीच्या माध्यमातून वाटप सुरू झाले आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून गेली पाच वर्ष वर्षापासून आपण सर्वांना मोफत धान्य मिळत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब व अजित पवार साहेब यांच्या आनंदाचा साहेब यांनी आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्या गावातील बाराशे कार्ड धारकांना एक लिटर तेल, एक किलो रवा, एक किलो डाळ तसेच एक किलो साखर या चारही वस्तू फक्त शंभर रुपयामध्ये शासनाकडून देण्यात येत आहे.
आपल्या महसूल आपले महसूल मंत्री व पालकमंत्री साहेब राधाकृष्ण विखे साहेबांचे माध्यमातून आपणास आनंदाचा शिधा व इतर सवलती मिळत असल्याने संस्थेच्या वतीने विखे साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
प्रवरा बँकेचे चेअरमन अशोकराव म्हसे, संचालक माधवराव गायकवाड, अजय ब्राह्मणे, प्रवरा एज्युकेशनचे संचालक भाऊसाहेब जऱ्हाड, माजी सरपंच हरिभाऊ ताजने, विनायक जऱ्हाड, व्हाईस चेअरमन मच्छिंद्र गायकवाड, मच्छिंद्र ताजने, तुळशीराम निघुते यांसह सर्व संचालक तसेच सोसायटी कर्मचारी आणि रेशन कार्ड धारकांची उपस्थिती होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.